भीमणी पुत्रेर विचारेर नगारा वजाते चालो, भीमणी पुत्रेर विचारेर नगारा वजाते चालो. आज गोर भाषा गौरव दनेर निमित्त ती उंदेर विचारेरो सन्मान वेणू करतानी भीमणी पुत्र कटमाळे मार कविता ही अर्पण छ. मग कनाई कविता गावनी, कनाई कविता बोलूनी. हमार मित्रवर्य अरुण पवार जी मालम छ. तरी मार हुमाळो रिदो कोणी काले लेख लखेर बाद एक कविता में लगनच काढो आणि बरो आदर्श छ हमारो मार नानक्या भाई जे आकांत आव सेन वेटो लखो डबल मीना दी मीनाती ये कार्यक्रमेर मुख्य सूत्र समाळतो चलो आरो वो हमारो अमोल नायक के जेर विचारिती आज मन कविता सूची आणि मग लको चालो चालो तम शेरे आंग चालो, भीमणी पुत्रेर विचारेर नगारा वजाते चालो, भीमणी पुत्रेर विचारेर नगारा वजाते चालो. काटे वाटे परेर काटा विणते चालो, वाटे परेर काटा विणते चालो, वेंडी जिभे पर साखर मेलते चालो. वाटे परेर काटा एक एक विणते चालो, वेंडी जिभे पर साखर मेलते चालो. चालो चालो तम शेरे आंग चालो, चालो चालो तम शेरे आंग चालो. चालते पगे प भिंगरी बांधन चालो, चालते पगे प भिंगरी बांधन चालो, ताते माते न शीतल करते चालो, ताते माते न शीतल करते चालो. आणि चालो चालो तम शेरे आंग चालो, भीमणी पुत्रेर विचारेर नंगारा वजाते चालो, भीमणी पुत्रेर विचारेर नंगारा वजाते चालो. मनेर सर्जित पकडते चालो, मनेर सर्जित पकडते चालो, उद्देशेर शिडी चढते चालो. मनेर सर्जित पकडते चालो, उद्देशेर शिडी चढते चालो. उच्च नी अंग, उच्च नी अंग देखन चालो, प्रेमेर नातो जोडते चालो. उच्च नी अंग देखते चालो, प्रेमेरो नातो जोडते चालो. चालो चालो तम शेरे अंग चालो, चालो चालो तम शेरे अंग चालो, भीमणी पुत्रेर विचारेर नंगारा वजाते चालो, भीमणी पुत्रेर विचारेर नंगारा वजाते चालो. आये वगमेन टाळते चालो. दुःखदा संकट काही आपत्ती आवच, आये वगमेन टाळते चालो, तमारो पेट कनाईच कोनी रिये ठालो. आये वगमेन, आये संकटेन टाळते चालो, तमारो पेट कनाईच कोनी रिये ठालो. चालो, चालो तम सेरे आंग चालो, चालो, चालो तम सेरे आंग चालो. भीमणी पुत्रेर विचारेर नंगारा बजाते चालो, भीमणी पुत्रेर विचारेर नंगारा बजाते चालो, अन चालो, चालो तम सेरे आंग चालो, चालो, चालो तम सेरे आंग चालो.